माझं मत आहे, मत पवाराला देणार, पण नाव सांगणार नाही मोठ.
भांडणाला पुढचं बोल.
अजिबात नाही.
उतरले ते पण आम्हाला वाटते दादा हो.
हा.
करणार, मतदान करणार.
हा.
शरद पवार.
शरद पवारांना.
तसं तुम्हाला आता सांगू का?
हा.
हा?
सांगा की.
म्हणजे तिथं भांडणं लावून देतात दोघांचे.
नाही नाही, सरकार थोपटेवाडी ग्रामपंचायतीत आपण आलो आहोत. थोपटेवाडीकरांचं काय मत आहे व जनतेचा कौल कोणाला, कोण होणार आमदार हे आपण पाहणार आहोत. थोपटेवाडीतील जनतेच्या मनात कोणत्या आमदाराचं नाव आहे आपण विचारणार आहोत. आता युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं मत कोणाला?
अजित पवार.
का बाबा? का?
कारण तडफदार आहे.
अजून?
तरुण आहे.
हम्म.
काय 35-30 वर्ष ही केलेली आहे, म्हणजे काम केलं.
हम्म.
म्हणताना ते आहो.
तुमचं कोणाला मत आहे? युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं कोणाला मत आहे? का बाबा?
कर्तबगार माणूस आहे, काम करणार आहे.
हम्म. हा. तुमचं काय मत आहे बाबा? बाबा, युगेंद्र पवार, अजित पवार, का? का बाबा?
माणूस चांगला आहे.
हा.
मला
काम करते ते होते.
म्हणून अजित.
हो, इकडे बी साहेब.
तुमचं काय म्हणणं आहे? हा? का बाबा? तुमचं काय म्हणणं आहे बाबा? आता युगेंद्र पवार, अजित पवार, बारामती उमेदवार आहेत आमदार केलं, तुमचं कोणाला मत? कोण आमदार हवं तुम्हाला? का बाबा?
त्या दिवशी दोन आली अशी बसलो होतो का नाही?
अजून विकास झाला बारामती. शरद पवार, अजित पवार, तुमचं मत कोणाला?
तसं तुम्हाला
सांगा की.
म्हणजे तिथं भांडणं लावून देतात दोघांचे.
नाही नाही,
तसं असतं होय तेव्हा. तुम्हाला काय तुमचं म्हणणं काय आहे ते मांडा की त्याच्यावर.
नाही नाही, माझं मत आहे, माझं मत आहे, मत पवाराला देणार, पण नाव सांगणार नाही मोठ.
भांडणाला पुढचं बोल.
अजिबात नाही सांगा.
हा हा.
कुठल्या तरी पवार, आपण पवाराला आहे माझं.
पवारच आहे, दोन्ही पवार. ते नाव नाही सांगता येत आता मला. आत गेल्यावर मला काय सुचेल ते करणार.
कुठले पवार दाबायचे दाबतो माझं मला माझं.
हा, बरोबर करणार, मतदान करणार.
हा, पण पवारांना करणार.
पवाराला.
पवारच निवडून येणार.
हा?
कुठले का व्हायना पवार, पण पवारच निवडून येणार.
पवार निवडून.
बारामतीला पवारच.
पहिल्यापासून पवाराकडे जाईल. आता मग नाव तरी कशाला म्हणता?
बरोबर. आधी तुमचं काय मत आहे बाबा?
दादा 100% निवडून येणार.
मग तुमचं मत?
आजी दादा विकास केला दादा.
तुमचं काय मत आहे बाबा?
शरद पवार.
शरद पवारांना.
हा, जुना माणूस आहे.
हा, शरद पवार. युगेंद्र पवार तुतारी, तुतारी, तुतारी वाजवणार.
दोन्ही एका घरात ती.
हा.
आणि इथं काय झाले, पुढारी कामच करत नाही थोपटेवाडी, त्यामुळं धावत्यात गाड्या, पण मत तुतारीलाच आहे.
हा. म्हणून तुमचं मत तुतारीला.
नाही नाही, आमचं तुतारीलाच आहे, पण आम्हाला वाटतं दादा व्हावं.
हा.
पण लोकमत घेतलं नाही. दादांच्या माग किती कार्यकर्ते ठाम नाही तो करतात ती.
हा.
हत्यार असतो तोंडावर आली का पद घ्यायची नुसती आणि असं हे करायचं नाही, प्रचारात उतरायचं नाही, माणसात मन मिसळायचं नाही. ह्याच्यामुळे लय थोपटेवाडीत बदलच झालाय.
पुढाऱ्यांमुळे.
थोडा गाव पातळीला दादा आम्हाला पाहिजे पण गाव पातळी पुढे चांगलं.
हा. हा. तुम्ही पुढाऱ्यांवर नाराज आहे, दादावर नाराज
हा, दादा नाही, अजिबात नाही. दादाही पाहिजे.
हा.
दादाशिवाय काम कार्यकर्ताच नाही नेतात, पण पर्याय नाही.
हा.
पर्याय नाही की गाव पातळी पुढे गावाचा विकासच करत नाही, कसलाच विकास झाला नाही.
नाही.
नुसते ते दिवशी म्हटलं मिटिंगला 5 कोटी आल्यात, कुठे खर्च झाला? दावा की पुढे दावा घातलं खिशातच, नुसतं आलं की मोहर मोहर करणार झालं. दादाला वाटलं आपल्याकडे मागं कार्यकर्ते. सामान्य माणसाचं तुम्ही अजिबात समजूनच घेणार ना, त्यांची अडचण काय काय नाही काय नाही.
तुमचं मत यावेळी तुतारीला.
नाही नाही, मी मला दादाच पाहिजे. मी तुतारीचा माणूस असेल तर मतदान दादाला.
असं आहे का? धन्यवाद.
वाटतं सगळ्या गावाचं म्हणजे कल आहे तुतारी सगळ्या गावात, पण आम्ही आता काय तरी पर्याय काढू, पण दादाला करू सहकार्य करू, दादा पाहिजेच.